नमस्कार. आज वसईमध्ये राजकीय भूकंपाची वार्ता सगळ्या ठिकाणी पसरलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माजी जिल्हाप्रमुख पंकज देशमुख यांनी शिवसेना पार्टीला रामराम ठोकून ते बीजेपीत गेलेले आहेत. ह्याविषयी बोलण्यासाठी माजी शहर प्रमुख मिलिंद चव्हाणजी आमच्यासोबत आहेत. ते काय बोलतायत ते आपण बघूया. सरजी नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, आजच्या ह्या राजकीय भूकंपाबद्दल तुम्ही काय सांगाल?
भूकंप किती रेक्टर स्केलचा आहे ते मुळातच आपल्याला तपासावं लागेल, कारण जर धक्का लागला असता तर मला वाटतं वसईमध्ये फार आणखी मोठं वादळ आलं असतं. परंतु हे वादळ एवढं काय फार मोठं नाही आहे. मुळात पंकज देशमुख हे जेव्हा बहुजन विकास आघाडीमध्ये होते त्यावेळेला कुठच्या पदावरती होते याची कल्पना आपल्याला नसेल, परंतु मी सांगू इच्छितो ते नगरप्रमुखच होते. म्हणजे आमच्याकडे शाखा प्रमुखपेक्षाही दर्जा कमी असलेले पद त्यांच्याकडे होतं. ज्या वेळेला त्यांनी तिकडून त्यांना धक्का बसला, मुळात त्यांना धक्का बसला, कळलं की नाही, त्यांना वसई विरारवाल्याचे जे आमदार हितेंद्र ठाकूर आहेत किंवा क्षितिज ठाकूर आहे यांनी त्यांना नो एंट्री केली होती. पर्याय त्यांच्याकडे नव्हता. बहुजन विकास आघाडीमध्ये अशा विजनवासात गेल्यानंतर त्यांना शिवसेना एक पर्याय होता म्हणून ते शिवसेनेत आले. ते म्हणजे मुळात त्यांनी ना ते बहुजन विकास आघाडी सोडली त्यांनी, त्यांना तिथून काढलं गेलं. त्यांना मुळात धक्का मारलेले ते पंकज देशमुख होते, शिवसेनेत आले. शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांनी पद कसं मिळवलं? शिवसेनेपूर्वी येण्यापूर्वी त्यांचं काय वलय होतं त्यांचं? त्यांनी एक मिसळ महोत्सव आयोजित केलेला होता बहुजन विकास आघाडीमध्ये असताना, आणि त्याला आमदार क्षितिज ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर यांना म्हणून गाजावाजा केला, परंतु दोघंही आले नाहीत. त्याच्यामुळे त्यांची किंमत काय आहे तुमच्या लेखी? तुम्ही आता पत्रकार आहेत, थोडी शोधपत्रिका करा आणि त्यावेळेला ते आले असते तर त्यांचं एक वलय असलं असतं की बाबा दोन आमदार येतात आहेत, पण एकही आमदार त्यांच्याकडे आला नाही. ही ती वस्तुस्थिती आहे. आणि शिवसेनेत आल्यानंतर त्यांना जेव्हा जिल्हा प्रमुखपद दिलं तेव्हा ते वलय प्राप्त झालं. मुळात हे जिल्हा प्रमुखपद देताना आमच्या वरिष्ठांनी थोडीशी खातरजमा करून घ्यायला पाहिजे होती की ते त्या अगोदर बहुजन विकास आघाडी कोणत्या पदावर आहेत, परंतु काही मॅनेज करून जेव्हा जिल्हा प्रमुख मिळते त्यावेळेला आम्ही तो उठाव केला होता. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, मी उद्धवजींना खुलं पत्र लिहिलं होतं त्यावेळेला की हे पद आपण त्यांना देऊ नये, कारण एवढ्या मोठ्या पदावरती साधा नगरप्रमुखचा दर्जा नसलेल्या व्यक्तीला तुम्ही बसवता त्यावेळेला पक्षाची वाताई होणारच. त्यांनी आल्यानंतर काय केलं की त्याच्या जवळच्या लोकांना त्यांनी मोठं करायला पदं द्यायला लावली. आम्हाला त्याच्याने काय फरक पडणार होता? आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणजे मोठं पद आहे आमच्याकडे, आमचं हे पद कोणी काढून घेऊ शकत नाही. आणि शिवसैनिकामध्ये आल्यानंतर तुम्ही मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं असेल, दोन्ही विधानसभा जिथे शिवसेनेचे उमेदवार असायचे ते शिवसेनेचे उमेदवार न राहता तिथे काँग्रेसला गेले ते, म्हणजे ताकद कमी झाली ना, म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून ते फेल झाले, म्हणून त्यांचं जिल्हा प्रमुख पद देखील त्यांना इथे गमवावं लागलं.
जिल्हा प्रमुखपद गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं इथेही आपली डाळ शिजत नाही आहे, मग आता पर्याय कुठचा, मग भाजपामध्ये गेले. म्हणजे यांनी फार मोठं पक्षांतर केलं आणि फार मोठं जिल्हा प्रमुखपद वगैरे भूषवलं आणि फार मोठं वलय प्राप्त केलं असं काही नाही. हे यांना जे उतरवून टाकलेले जे नेते असतात ना, कार्यकर्ते, त्यातले जिल्हा प्रमुखपद जे होते पंकज देशमुख हे त्यातले आहेत, उतरवलेले त्यांना, म्हणजे लोकांनी उतरवून पक्षाने त्यांना बाजूला केलं त्यांना, आणि बाजूला केल्यानंतर ते भाजपमध्ये गेलेले आहेत. कळलं की नाही? त्यांच्यामुळे त्यांना दुसरा पर्याय नसल्यामुळे पक्षाने त्यांची हकलपट्टी करायचंच फक्त बाकी होतं, लक्षात घ्या. मग त्यांना ती हकलपट्टी होण्या अगोदरच आपण भाजपमध्ये गेलेले बरं म्हणून ते भाजपमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा धक्का वगैरे काही नाही आहे. आणि शिवसैनिक जिथे आहे तिथेच असतो, तो पक्षाचं काम करत असतो. आणि यांच्याकडून फार मोठं राजकीय आणि मतदार याच्याकडे आहेत, यांनी नगरसेवक म्हणून उभं राहावं आणि निवडून यावं. उद्धवजी त्यांनी सांगितलं होतं तू आमदार म्हणून उभा राहा म्हणून, उभा राहिले का ते? ती ताकद असावी लागते ना. हे नगरप्रमुख म्हणून, नगरसेवक म्हणून पण लायकीचे नसताना यांना आमदार उद्धवजी बनवणार होते, परंतु यांची लायकी नाही आहे यांना, आणि यांना बोलायचाही अधिकार नाही आणि या बोलू शकतही नाही पक्षाच्या विरोधामध्ये. माझ्याकडे 1 कोटीचा कार्ड आहे, कुठच्या तरी शिवसेनेच्या नेत्याला खिशात ठेवायचं आणि मोठी पदं घेतली म्हणजे तुम्ही फार मोठे होऊ शकत नाही. तुमच्या अंगात कर्तृत्व असावं लागते आणि ते कर्तृत्व तुमचं भाजपमध्ये दिसून येईल. अगोदरच्या दोन्ही पक्षात तुमचं दिसलं नाहीये, आता भाजपमध्ये दाखवा तुम्ही तुमचं कर्तृत्व काय आहे ते, बघू आम्ही त्यावेळेला.
ते गेल्यामुळे तुम्ही असं बोलताय की ते असताना
नाही नाही, मी ज्या वेळेला ते पक्षात होते ना त्यावेळेला देखील मी बोललेलो आहे की व्यक्ती पक्ष वाढवणार नाहीये, कारण काम करणारा व्यक्ती जो असतो ना तो पक्ष वाढवतो. त्यांनी ना बहुजन विकास आघाडीमध्ये काम केलेलं आहे ना शिवसेनेत काम केले. काहीतरी एखादा कार्यक्रम मला सांगा की यांचा कार्यावल सांगावं, यांनी काम चांगलं केलेलं आहे म्हणून सांगा ना. जर त्यांनी चांगलं काम केलं असतं तर त्यांचं पूर्ण वसई तालुक्यामध्ये गाजावाजा झाला असता. कार्य अहवाल पण पाहिजे ना, कार्यविशेष काय आहे त्यांचं दाखवावं आहे त्यांनी. आता भाजपमध्ये गेलेत तिथे दाखवावं त्यांनी, तर माहीत पडेल ना.
ते गेल्यामुळे अजून काही शिवसैनिक इथून सोडून जातील असं वाटते का?
हे बघा, जे काही गेले असतील ना त्यांची त्यांना काही लोकांना बघा, शेवटी प्रत्येकाला असं वाटतं की नगरसेवक बनावं, बरोबर की नाही? ते गेले असतील. आणि आता हे सध्याचं जे राजकारण जर पाहिलं ना तर एवढं घाणेरडं राजकारण झालेलं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आपण मोठं बनावं, परंतु काहीतरी नैतिकता असते ना तुमच्याकडे. बाळासाहेबांचे विचार घेऊन तुम्ही कामं करत असताना तुम्हाला काय मिळतं यापेक्षा तुम्ही लोकांना किती काय देऊ शकता याच्यावरती विचार करायला पाहिजे, पण तो होत नाहीये. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
आता तुम्हाला काय वाटते, त्यांनी पक्षात आल्यानंतर आणि आता पक्षातून गेल्यानंतर काही पक्षाची काही चांगलं काम आणि काही हानी होण्याचा चान्स आहे का?
काही हानी होणार नाही भाजपमध्ये. तर यांना बघा तुम्ही, इथे कमीत कमी तुमची डाळ थोडीशी शिजली तरी होती, तिथे तुम्ही त्या डाळीमध्ये पाणी टाकलं तर खालून कोण आग लावायला पण येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे.
बघा, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मी तर त्यांना सांगितलं होतं, मी अगोदर तर माझं लेटर काढा तुम्ही पहिले, जे जे खुलपत्र लिहिलं होतं ते आल्यानंतर, जिल्हा प्रमुख पद दिल्यानंतर, आणि आजही सांगतो की भविष्यवाणी आहे की यांची डाळ शिजणार नाही, अंगात कर्तृत्व असावं लागतं.
विधानसभेच्या इलेक्शनला तुम्ही शाखेमध्ये एक बाईट दिलेली, तेव्हा तुम्ही बोललेले की ह्या पदावरून ह्यांना हटवायला पाहिजे, नाहीतर वसईमध्ये, तुम्ही जे बोलले ते वाक्य आज देखील तुम्ही त्या वाक्यावरती ठाम आहात का?
हो, त्यांना हटवलं ना त्याच्यानंतर. त्यांना पक्षाला कळलं ना की हा पक्ष वाढू शकत नाही ते, म्हणून तर त्यांना हटवलं पदावरून. म्हणून ते अज्ञातवासात गेले होते शिवसेनेमध्ये. त्यांचा जिल्हा संघटक पद पण मिळालं त्यांना. जिल्हा प्रमुख पद गेल्यानंतर त्यांना जिल्हा संघटक पद दिलं, त्या पदावरून देखील त्यांना काढलं. त्याच्यानंतर जिल्हा संघटक म्हणून आता एक 15-20 दिवसा विवेक पाटील यांना बनवलं. म्हणजे हे विजनवासात गेले होते ना, पक्षाने दखल घेतली होती की हा व्यक्ती पक्ष वाढवणार नाही, यांच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता म्हणून ते भाजपमध्ये गेलेले आहेत. आता तिकीट मिळेल, जिंकून किती येतील हे भविष्यामध्ये आपल्याला दिसेल.
तर हे मिलिंद चव्हाण ह्यांचं म्हणणं आहे की पंकज देशमुख हे बहुजन विकास आघाडीतून शिवसेनेमध्ये आले, परंतु शिवसेनेला त्याचा काही फायदा झाला नाही आणि आज देखील ते भारतीय जनता पार्टीत गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला कोणताही तोटा होणार नाही, ह्यापेक्षा आम्ही आमची शिवसेना अजून बळकट करू, असंच त्याचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.